एकोणीसशे पंच्याहत्तर साली इंदिरा गांधीने देशात आणीबाणी लावली. सर्व राजकीय विरोधी पक्षावाल्यांना त्यांनी जेलमध्ये टाकलं. एकोणावीस महिन्यापर्यंत ज जेलमध्ये टाकलं आणि शेवटी सत्याहत्तरमध्ये सर्व आंदोलन आंदोलन केलं जयप्रकाश नारायणनी, तर मोकळी झाली.
जे एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये इंदिरा गांधी यांनी जी आणीबाणी लावली, सतरा महिने राहिली आणि एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये एकोणीस महिने राहिली आणि एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये उठवली. त्यावेळेस शासन प्रशासन लोकांचं हाल बेहाल, लोक लोकांचे नागरिकत्व हिसकावलं गेलं, लोक म्हणजे बेदखल झाले आणि त्या काळामध्ये ज्या लोकांनी या लोकांवरती अत्याचार झाले आणि ज्या लोकांनी याचा उठाव केला त्यांना तुरुंगात डांबण्यात आलं, तुरुंगात टाकण्यात आलं. त्याच्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टी चोपडाकडनं पूर्ण संपूर्ण भारतामध्ये आम्ही हा आणीबाणीचा जो दिवस आहे तो आम्ही काळा दिवस मनवतो आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. त्याच्यामुळे आम्ही एकच सांगू इच्छितो, तो जो काळ होता तो लोक संविधानाची हत्या झालेली होती, नागरिकांचं नागरिकत्व धोक्यात आलेलं होतं, त्याच्यामुळे हलाखीची परिस्थिती होती. त्याच्यामुळे त्यावेळेस बी जनसंघापासनं सगळ्यांनी आंदोलन केलं, उठाव केला. त्या उठाव मोडीस काढण्यासाठी तुरुंगात टाकण्यात आला. त्याच्यामुळे आम्ही हा पंचवीस जून आणीबाणी जेव्हा जाहीर झाली तो दिवस आम्ही काळा दिवस मानतो आणि भारतीय जनता पार्टीकडनं आम्ही तो निषेध नोंदवतो.